माढा लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता माढा विधानसभेची निवडणूक देखील अतिशय रंगतदार होणार आहे, बहुरंगी होणार आहे आणि अटीतटीची देखील होणार आहे. याचं कारण आहे ते म्हणजे माढा विधानसभेमध्ये या वेळेस नवीन सामील होणारे चेहरे. नुकतंच आमदार babanrao shinde यांनी यावेळेची विधानसभा लढवणार नाही, आपण या ठिकाणी रिटायरमेंट घेतोय, आपण आपल्या मुलाला उभा करतोय असं एका सभेमध्ये जाहीर केलं आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक चेहरे असणार आहेत, अनेक नवीन चेहरे असणार आहेत. हे चेहरे कोण असणार आहेत, माढ्याचं गणित काय असणार आहे, झालेल्या लोकसभेचा या निवडणुकीवरती काय परिणाम होणार आहे, यामध्ये मोहिते पाटलांचा काय रोल असणार आहे, त्याचबरोबर पंढरपूरमधील असणाऱ्या गावांचा काय रोल असणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण पाहिलं की माढा लोकसभेची जी निवडणूक होती याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसला. त्या ठिकाणी विद्यमान जे खासदार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि त्याला कारणीभूत होतं ते म्हणजे मोहिते पाटलांचं बंड. आता विधानसभेची निवडणूक काही दिवसांवरती आहे आणि माढा एकंदरीतच माढा विधानसभा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, हा शरद पवारांचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ आहे आणि यामध्ये जवळपास 5 ते 6 मतदारसंघावरती शरद पवारांनी एक चांगल्या पद्धतीची पकड बसवलेली आहे आणि एक व्यूहरचना केलेली आहे. सध्या हा मतदारसंघ बऱ्यापैकी भाजपच्या ताब्यात आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं sharad pawar हा आपला जुना गड आहे तो काबीज करतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर माढा विधानसभा आहे, त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत babanrao shinde, हे गेल्या 6 टर्ममधून राष्ट्रवादी काँग्रेसमधून आमदार आहेत. काहीच महिन्यांपूर्वी त्यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं आणि ते आता सध्या महायुतीचे घटक आहेत. आणि आपण पाहिलं की लोकसभेला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांनी 2 लाखांचं लीड देऊ असं सांगितलं होतं, मात्र त्या ठिकाणी मोहिते पाटलांना त्यांच्या खुद्द विधानसभा मतदारसंघात देखील लीड मिळालं. त्यामुळं जी मतदारसंघावरची जी पकड आहे ती बबनदादाची अद्याप कायम आहे का? त्यातच आमदार babanrao shinde यांनी आपण या निवडणुकीमध्ये उभारणार नाही, आपले पुत्र जे रणजितसिंह शिंदे आहेत ते या निवडणुकीमध्ये उभारतील असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. त्यामुळं एक नवीन चेहरा हा जनतेसमोर येणार आहे. त्याच पद्धतीनं आपण जर पाहिलं तर माढ्यामध्ये गेल्या अनेक निवडणुकीमध्ये एक सक्षम विरोधक आत्तापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार नाही, मात्र या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की अभिजित पाटलांची माढ्यामध्ये एंट्री झालेली आहे. त्याचबरोबर मोहिते पाटील कुटुंब आता माढ्यामधून काय निर्णय घेत आहे, संजय बाबा कोकाटे आहेत. त्याचबरोबर नुकताच बबनदादा शिंदे गटाला धक्का दिलेले सूरज देशमुख आहेत की जे बबनदादा शिंदे यांचे समर्थक होते, मात्र त्यांनी मोहिते पाटलांसोबत जाणं पसंत केलेलं आहे. आता 4 तारखेला म्हणजेच उद्या स्वतः जयंत पाटील हे माढ्यामध्ये असणार आहेत. त्या ठिकाणी भव्य असा दहीहंडीचा कार्यक्रम आहे आणि कदाचित एक नवीन चेहरा आपल्याला या ठिकाणी समोर दिसू शकतो की. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण या मतदारसंघामध्ये पाहिलं की अभिजित पाटील यांनी काही दिवसांपूर्वी माढ्यामध्ये भव्य असं कुस्त्यांचं मैदान घेतलं होतं आणि त्यामध्ये शड्डू ठोकत थेट आमदार babanrao shinde यांना त्या ठिकाणी त्यांनी आव्हान दिलं होतं. त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी दहीहंडीचा कार्यक्रम माढ्यामध्ये अभिजित पाटलांनी घेतला आणि त्या ठिकाणाहून देखील माढ्याची हंडी मीच फोडणार असा विश्वास अभिजित पाटलांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं अभिजित पाटील, रणजितसिंह शिंदे, त्याचबरोबर सूरज देशमुख, संजय बाबा कोकाटे आणि महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघावरती माळशिरस तालुक्यातील 14 गावं आहेत आणि पंढरपूर तालुक्यातील जवळपास 42 गावं आहेत. त्यामुळं माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील असतील, त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील प्रशांत परिचारक असतील, भगीरथ भालके असतील, कल्याणराव काळे असतील, अशा नेत्यांचं देखील या ठिकाणी प्राबल्य आहे आणि या मतदारसंघावरती त्यांची पकड आहे. त्यामुळं अभिजित पाटलांना या ठिकाणी कोण मदत करतंय, रणजितसिंह शिंदे यांना कोण मदत करतंय, मोहिते पाटलांची काय भूमिका राहणार आहे. आपण पाहिलं की जयंत पाटील हे अकलूजला आले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची कार्यकर्त्यांतून मागणी आहे आणि त्याबाबतची चाचपणी त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर संजय बाबा कोकाटे जे आहेत की ज्यांनी मुख्यमंत्र्यांचा पक्ष सोडला आणि लोकसभेच्या वेळेस त्यांनी राष्ट्रवादी जॉईन केली आणि मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मदत केली, त्यांनी देखील या जागेवरती दावा ठोकलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतः आमदार babanrao shinde आणि पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवारांची गेल्या महिन्यामध्ये पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. ही भेट कशासाठी घेतली होती हे समजलं नाही. मात्र एकंदरीत आपण पाहिलं की माढ्यामध्ये तुतारीला या ठिकाणी मागणी आहे. आता महायुतीतला पक्ष आहे अजित पवारांचा राष्ट्रवादी, तरी देखील आमदार babanrao shinde किंवा त्यांचे पुत्र हे शरद पवारांची भेट घेतात. त्याचबरोबर रणजितसिंह शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळं ते महायुतीतून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतून उभारतायत का अपक्ष उभारतायत याबाबत देखील अनेक चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहेत. आणि sharad pawar यांची तुतारी नक्की कोणाला मिळते आहे याकडे देखील संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.